आजच्या भयकथेचे नाव आहे भुतांची यात्रा. गावाचं नाव होतं सोनवाडी. लहानसं, डोंगराच्या पायथ्याशी वसलं. गावात फक्त पंचवीस ते तीस घरे. पण एक गोष्ट मात्र सगळ्यांना ठाऊक होती. डोंगराच्या माथ्यावरच काळेसाहेबांचा वाडा होता. कोणीही सूर्यास्तानंतर गाठायचं नाही. लोक म्हणायचे, तिथे एकदा गेलं की परत येणं कठीण आहे. अजय, मुंबईतून आलेला तरुण पत्रकार, अशा लोककथांना फारसं महत्त्व देत नसे. त्याला सत्य शोधायचं वेड होतं. एक दिवस तो सोनवाडीत पोहोचला. गावातील विचित्र घटना शोधून बातमी बनवायचं ठरवलं होतं. या वाड्याबद्दल एवढं काय भय? अजयने चौकशी केली. गावातील म्हाताऱ्या रमाबाईंनी सांगितलं, मुला, वीस वर्षांपूर्वी काळेसाहेबांच्या वाड्यात त्यांच्या कुटुंबाचा घात झाला. कुणी म्हणतं आत्महत्या, कुणी म्हणतं बळी. पण त्या रात्रीनंतर वाडा शापित झाला. रात्रीच्या वेळी वाड्याजवळूनही जायचं नाही. अजय हसला, अशा अफवांवर विश्वास ठेवताय तुम्ही? मी उद्या वाड्यात जाईन. गावकरी घाबरले, पण अजय ठाम होता. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी टॉर्च, कॅमेरा आणि झेरॉक्स नकाशा घेऊन अजय वाड्याकडे निघाला. पायवाटेने डोंगर चढत असताना आकाशात वादळ दाटू लागलं. पण त्याला कोणतीही अडचण वाटली नाही. वाडा खरोखरच भव्य होता, पण जवळून गेलेल्या लाकडाचा वास आणि दरवाजावरील जुनाट साखळदंड वातावरणाला भेसूर बनवत होते. दरवाजा ढकलताच तो कर्कश आवाज करत उघडला. आत अंधार, पण टॉर्चने तो हळूहळू कसाबसा मध्ये गेला. शब्द नाही, आवाज नाही. पण अचानक काहीतरी वाऱ्यासारखं मागून गेलं. अजय वळला. कोणीच नव्हतं. कल्पना असेल, तो पुटपुटला. पण आता वाऱ्याच्या आवाजात एक विचित्र आहट मिसळली होती. एखादी पायांची, पण अगदी ओल्या जमिनीवर चालण्यासारखी.
त्याने मागे वळून पाहिलं. काही नव्हतं. पुढे गेला. एक खोली उघडली. आत काळेसाहेबांचा जुना फोटो होता. त्याच्या नजरेत एक प्रकारचा राग दिसत होता. जणू तो फोटो अजयकडे पाहत होता. तेवढ्यात जोरात दरवाजा आपोआप बंद झाला. अजयने दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण तो अडकला होता. अंधार, गुदमरलेली हवा आणि ती आहट. आता ती अगदी जवळ आली होती. एक बारीकसा हसू ऐकू आला. स्त्रीसदृश, पण वेडा. अजयने फटीतून टॉर्च बाहेर मारला आणि पाहिलं. एक पांढऱ्या साडीतली स्त्री. डोक्यावर मळलेला पदर आणि डोळे काळेगडद. भावशून्य ती त्याच्याकडे बघत होती, अगदी हालचाल न करता. तो किंचाळून दरवाजाला धडका मारू लागला. काही क्षणांनी तो उघडला गेला, पण बाहेर अंधार अजून गडद झाला होता. वाऱ्याचा आवाज, आहट आणि ते हसू आता सर्वत्र गुंजू लागलं होतं. तो पळू लागला पायऱ्यांवरून खाली. पण पाय अडखळले आणि तो एका कोपऱ्यात पडला. डोळे मिटले आणि जाणवलं, कोणीतरी त्याच्या चेहऱ्यावर हात फिरवतंय. "का आलास? तुझी वेळ झाली." आवाज हाच होता, पण आता तो अनेक जणांचे आवाज एकत्र करून बोलत होते. अजय किंचाळला. झटपट उठून बाहेरच्या दिशेने धावत सुटला. कसेबसे वाड्याच्या बाहेर पडून तो डोंगर उतरला. गावात पोहोचल्यावर तो बेशुद्ध पडला. दुसऱ्या दिवशी शुद्धीवर आला, पण चेहरा एकदम बदललेला. डोळ्यांत भीतीचं कायमचं सावट. तो मुंबईला परत गेला, पण कोणालाच त्या वाड्याबद्दल काही लिहून दिलं नाही. काही महिन्यांनी अजयने आत्महत्या केली अशी बातमी गावात आली. पण त्याच्या डायरीत शेवटचं वाक्य लिहिलं होतं, "ती आहट अजूनही माझ्या मागे आहे. ती प्रत्येक शांत रात्री मला हाक मारते."